नमस्कार, मी अभिजित देशमुख आणि माझ्यासोबत एक खास व्यक्ती आहे, निलेश राणे, जे मुंबईकर आहे, ठाणेकर.
ठाणेकर.
आणि यांचा एक किस्सा सांगतो. सर, आपलं एकदम पहिले सांगा की आपलं प्रोफेशन काय आणि आज इथं आपण कसं आहे?
प्रोफेशनली मी अगोदर रायफल शूटरच होतो. एक 2001ला माझा नॅशनल रेकॉर्ड होता आणि नंतर मी स्विच ओव्हर केलं manufacturing of shooting jackets and trouser आणि त्यानिमित्ताने मी आता इथे आहे.
काल सांगतो, काल जी चायनाची शूटर आहे, 10 मीटर एअर रायफलमध्ये तिनं जे गोल्ड मेडल जिंकलं, तर तिनं सरांच्या कंपनीने मॉडेल जॅकेट घातलं होतं, बरोबर आहे?
राईट. चायनाच नाही, बाकीचे जेवढे शूटर्स होते त्याच्यापैकी मॅक्झिमम शूटर, म्हणजे आम्ही काल थोडं कॅल्क्युलेशन करत होतो, तर एक 88% शूटर होते, त्यांनी आपलं जॅकेट अँड ट्राउझर घातलेलं. आम्हाला पण ते प्राऊड फील होतं, कारण कपापीचं नाव तेवढ्या लेवलला जात होतं आणि इंडियाची कंपनी त्या लेवलला ऑलिम्पिकमध्ये जाते, तर थोडा एक वेगळा फील होता.
नाही, मी चायनाच्या यावेळी म्हणलं कारण की ऑलिम्पिकचं जे पहिलं गोल्ड मेडल आलं होतं या ऑलिम्पिकचं, ते त्यांच्याकडनं आलं होतं.
राईट.
त्यामुळे मग हे एक खूप खूप अभिमानाची गोष्ट आहे की जे जॅकेट त्यांनी घातलं होतं ते महाराष्ट्राच्या एका माणसाच्या कंपनीकडनं होतं. सर, अजून सांगा की अजून कुठले कुठले शूटर तुमचे इक्विपमेंट्स वापरतात?
सो आता आपलं एक 100+ कंट्रीमध्ये आपले जॅकेट अँड ट्राउझर जात आहेत आणि त्यातले जे टॉप शूटर्स आहेत ते घालत आहेत. म्हणजे जर्मनी झालं, चायना आहे, तुम्ही जसं बोललात, तर जर्मनी आहे, नॉर्वे आहे. नॉर्वेचे पण शूटर्स एकदम टॉपला आहेत. आज पण फायनलला नॉर्वेचे शूटर्स आहेत. त्याच्यानंतर जपान झालं, USA झालं. So more than 100 countries.
आपल्या ब्रँडचं सर नाव सर?
आमच्या ब्रँडचं नाव कपापी आहे. कपापी ॲक्च्युली आपण फ्रान्समध्ये आहोत.
ओके.
इकडे ऑलिम्पिक चाललं आहे आणि आमच्या ब्रँडचं नाव पण जे आहे कपापी, that is a French word. It means warrior who is covered from top to bottom and ready for his battle. म्हणजे आपल्या शूटिंगमध्ये जसे शूटर्स एक तुम्ही बघितलं असाल, एक cap, jacket, trouser, shoes, gloves घालून ते एक रायफल घेऊन वॉरसाठी रेडी असतात, म्हणजे त्यांच्या मॅचसाठी. सो तो रिझम्बलन्स घेऊन आम्ही ते नाव ठेवलेलं कपापी and it is a French name.
आणि जे सगळे मॅन्युफॅक्चरिंग कुठे होते म्हणजे?
मॅन्युफॅक्चरिंग आपण ठाण्यात करतो. अगोदर आमचं मुंबईला होतं, now we are shifted to Thane.
ठाण्यात करतो.
तो ठाण्यामध्ये आहे.
बघा किती मोठी गोष्ट आहे, महाराष्ट्राचे जे जॅकेट्स म्हणताय ते ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये आता. भारतामधनं कुठले ॲथलीट्स?
भारतातले आपले आज रमिता आहे, ती आता ह्याला आली, फायनलला झाली.
जी आता फायनलला क्वालिफाय केली.
So she is using, maximum shooter use करतायत. इला आहे, इलाने पण आज खूप चांगलं केलं, पण थोडक्यामध्ये राहिलं.
हो, unfortunately.
पण see, it is a like talent आहे, तो तो पार्ट येतोच, पण एक लकचा पण पार्ट आहे, कारण आज जे शूटर जे शूट करत होते वेगवेगळ्या देशांमधले, so if you can see, त्यांचा जो स्टँडर्ड आहे तो सेमच असतो. म्हणजे you cannot से की हा चांगला shooter आहे, तो खराब शूटर आहे.
Correct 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 correct
एका लेवलला होते, मग एक लकचा पार्ट होता.
right right right
आज इलाचा एक शॉट, दोन शॉट खराब झाले आणि ती 10व्या स्थानावर आली, पण I think that is also big thing.
correct correct. But correct. Sir, आपल्या जे इक्विपमेंट्स आपण करतात त्या म्हणजे त्या इक्विपमेंट्सची खास म्हणजे काही तुम्ही सांगू शकाल?
खास असं म्हणजे सी, आता हे शूटरने बनवलेलं, शूटरसाठी बनवलेलं असं इक्विपमेंट आहे असं तुम्ही म्हणू शकता.
म्हणता येईल.
सो एक वेगळा तो एक टच आहे. आणि आम्ही खरं सांगतो, आम्ही बनवतो इक्विपमेंट, आपल्या इंडियात पण एक गोष्ट असते किंवा आपण आपल्या घरात पण बोलतो, जेव्हा तुम्ही जेवण बनवता ते इन्ग्रेडियंटपेक्षा तुमचे ते भाव आहेत ते जर का त्यात उतरले, ती गृहिणी जेव्हा बनवते ते जर का उतरले तर त्याची टेस्ट जी आहे ना ती तुम्ही मॅच करू शकत नाही.
करेक्ट. बरोबर.
तर हे इकडे मी असंच म्हणेन की बाकी see, you cannot compete this all European आहे ते आहेत, मग आमच्यात काय वेगळं आहे?
correct.
तर आम्ही बनवताना खरोखर आम्ही त्या भावनेने बनवतो की त्या शूटरचं चांगलं होईल, हां, ते एक पॉझिटिव्हनेस आमच्यात असतो. माझ्या मते तो कुठेतरी आमचा प्लस पॉईंट आहे की ती आत्मीयता म्हणा किंवा ती गोष्ट जी आहे ती आमच्यात वेगळी आहे.
नक्कीच निलेशजी, आमच्याशी बोलून खूप खूप छान वाटलं, अभिमान वाटला की महाराष्ट्राचे जे इक्विपमेंट्स आहेत ते शूटर्स ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये घालत आहे आणि इथं ऑलिम्पिकमध्ये सुद्धा इम्पॅक्ट करताय. आपल्याशी भेटून खूप छान वाटलं. धन्यवाद.
चला, धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.